नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक या परीक्षेवरील जीकेचे प्रश्न की जे येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या ग्रोईंग स्टुडंट चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर आपण 100+ व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि तुम्हाला ते अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आजचा जो व्हिडिओ आहे हा वन लायनर पद्धतीचा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठलंही विश्लेषण करण्यात येणार नाही, त्यामध्ये फक्त आपण प्रश्न आणि उत्तर घेणार आहोत. तर बघूया पहिला प्रश्न काय आहे. कायमधारा पद्धतीची सुरुवात भारतात कोणी केली? तर याचं योग्य उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. याने काय केलं, लॉर्ड कॉर्नवॉलिसने 1890मध्ये या पद्धतीची सुरुवात केली आणि 1893मध्ये हिला परमनंट असे स्वरूप दिले, म्हणूनच हिला काय कायमधारा पद्धत असं म्हटलं गेलं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतात रेल्वेची सुरुवात कोणी केली? तर उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. डलहौसी याच्या काळामध्ये भारतामध्ये रेल्वेची सुरुवात झालेली. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे बघा, प्लासीच्या लढाईत नवाब सिराजुद्दौलाचा सेनापती कोण होता? प्लासीची जी लढाई झाली याच्यामध्ये जो नवाब सिराजुद्दौला होता याचा सेनापती कोण होता? तर त्याचं नाव आहे मीर जाफर. मीर जाफर जो नंतर लढाईमध्ये प्रत्यक्ष फितूर झाला होता आणि त्यामुळे काय इंग्रज ही लढाई फितुरीने जिंकले होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, 1909च्या मोर्ले मिंटो सुधार कायद्यात सर्वप्रथम कोणाला स्वातंत्र्य मतदारसंघ देण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे मुस्लिम धर्मियांना. 1909चा जो मोर्ले मिंटो सुधार कायदा झाला यामध्ये सर्वात प्रथम मतदारसंघ कोणाला देण्यात आला होता? तर मुस्लिम धर्मियांना. पुढचा प्रश्न आपण बघूया, पदावर असताना निधन पावलेले पहिले राष्ट्रपती कोण? म्हणजे भारताचे राष्ट्रपती विचारलेले तुम्हाला, पदावर असताना निधन पावलेले पहिले राष्ट्रपती कोण आहे? तर डॉक्टर झाकीर हुसेन असं त्यांचं नाव आहे. हे पदावर असताना निधन पावलेले पहिले राष्ट्रपती होते कोण? डॉक्टर झाकीर हुसेन. त्यानंतरचा प्रश्न आहे, जॅक्सनची हत्या कोणी केली? तर जॅक्सन जे आहे त्यांची हत्या कोणी केली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि त्याचं उत्तर आहे सूर्य सेन यांनी केली. जॅक्सन हा जिल्हा न्यायालय प्रमुख होता, त्याची हत्या कोणी केलेली? सूर्य सेन यांनी केलेली. पुढचा प्रश्न बघा, तांदूळ संशोधन केंद्र खालीलपैकी कुठे आहे? तर बघा, तांदूळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर खोपोली या ठिकाणी. याचं उत्तर काय आहे? खोपोली. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया, रॅडची हत्या कोणी केली असा प्रश्न तुम्हाला आहे आणि रॅडची हत्या ही चाफेकर बंधू यांनी केलेली. पुण्यामध्ये प्लेग कमिशनर रॅड याची हत्या कोणी केलेली? तर चाफेकर बंधू यांनी केलेली. तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. चला पुढचा प्रश्न पाहूया, भारतातील पहिला खत कारखाना पहिल्या पंचवार्षिक योजनेत कुठं सुरू झाला?
पहिला खत कारखाना. आणि त्यातली त्यात तुम्हाला काय विचारलं, पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये. मग पहिली पंचवार्षिक योजना कधी होती? तर तिचा कार्यकाळ आहे बघा 1951 ते 1956. आणि त्या पंचवार्षिक योजनेमध्ये पहिला खत कारखाना कुठे सुरू झाला? तर सिंद्री, हे लक्षात असू द्या, सिंद्री या ठिकाणी सुरू झाला. मग हे सिंद्री कुठे आहे? तर झारखंडमध्ये आहे, हेही लक्षात असू द्या. चला पुढचा प्रश्न बघूया. 1857चा उठाव कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये झाला? 1857चा जो उठाव झाला हा कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये झाला? तर त्याचं नाव आहे लॉर्ड कॅनिन. 1857चा उठाव हा लॉर्ड कॅनिनच्या काळामध्ये झाला. भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिन आणि पहिला व्हाईसराय. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या अँग्लो शीख युद्धात इंग्रजांनी शिखांसोबत कोणता तह केला? पहिल्या अँग्लो शीख युद्धामध्ये इंग्रजांनी शिखासोबत कोणता तह केला होता? तर त्याचं नाव आहे लाहोरचा तह. तर तो कोणता तह होता? लाहोरचा तह होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. बंगालची फाळणी 1905मध्ये कोणी केली? बंगालची फाळणी कधी झाली? 1905मध्ये झाली. कोणी केली? लॉर्ड कर्झन यांनी केली. उत्तर आहे लॉर्ड कर्झन. लॉर्ड कर्झन यांनी केली आणि ही फाळणी रद्द कधी झाली? तर 1911मध्ये झाली. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पानिपतचे तिसरे युद्ध मराठा व कोणत्या मुघल शासकामध्ये झाले होते? पानिपतचे तिसरे युद्ध मराठा आणि कोणता मुघल शासक होता की त्याच्यामध्ये झाले होते? तर त्याचं उत्तर आहे बघा अहमद शाह अब्दाली. अहमद शाह अब्दाली. पानिपतचे तिसरे युद्ध मित्रांनो मराठा आणि अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये झाले होते. तर अहमद शाह अब्दाली हा अफगाण शासक होता, तो मुघल शासक नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. लखनौ समझोता. लखनौ समझोतामध्ये काय घडून आले असा तुम्हाला प्रश्न आहे. तर लखनौ समझोतामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य घडून आले आणि त्याचप्रमाणे लखनौ जे अधिवेशनमध्ये होतं तिथे जहाल आणि मावाळ मतवादी जे लोक होते, जहाल आणि मावाळवादी यांच्यामध्ये सुद्धा काय ऐक्य घडून आलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणत्या गव्हर्नरच्या काळात 1853मध्ये पहिला लोहमार्ग तयार करण्यात आला? कोणत्या गव्हर्नरच्या काळात लोहमार्ग 1853मध्ये? त्याचं उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. काय मित्रांनो, लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये पहिला लोहमार्ग भारतामध्ये तयार करण्यात आला. तो कधी? 1853मध्ये. तर तो लोहमार्ग आहे बोरीबंदर ते पुणे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खिलाफत चळवळ कोणी सुरू केली? खिलाफत चळवळ कोणी सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे अली बंधू. अली बंधू यांनी खिलाफत चळवळ सुरू केली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही पदे एकाच वेळी रिक्त झाल्यास राष्ट्रपती म्हणून कोण कार्य करतो? तर उत्तर आहे बघा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश.
सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश हा प्रामुख्याने हंगामी राष्ट्रपती म्हणून काम करतो. जर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे पद एकाच वेळी खाली होत आहे किंवा रिक्त झालेलं आहे तर त्यावेळेस काय होतं, सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश हा राष्ट्रपती म्हणून काम पाहतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राष्ट्रवादाचे जनक कोणाला म्हटले जाते? लोकमान्य टिळक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आणि सर्वांच्या ओळखीचा प्रश्न आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला किती प्रश्नाचं उत्तर देता येतं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. एखादा प्रश्न माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये कळवत चला. पुढचा प्रश्न काय, गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? गुरुत्वाकर्षणाचा शोध हा आयझॅक न्यूटन. कोणी? आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षण म्हणजे ग्रॅव्हिटीचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. रयतवारी शेतसारा पद्धतीची सुरुवात भारतात कोणी केली? रयतवारी शेतसारा पद्धत तर होतीच, परंतु रयतवारी शेतसारा पद्धतीची सुरुवात भारतात कोणी केली? तर त्याचं नाव आहे थॉमस मुनरो. तर थॉमस मुनरो यांनी चेन्नई मद्रासचा गव्हर्नर, कुठला होता? चेन्नई म्हणजे मद्रासचा गव्हर्नर, याने रयतवारी हे शेतसारा पद्धतीची सुरुवात भारतात केली. भारतामध्ये प्रामुख्याने मद्रास आणि मुंबई या ब्रिटिश शासकीय प्रांतामध्ये रयतवारी पद्धत अस्तित्वात होती. यामध्ये कर हा प्रत्यक्ष शेतकऱ्याकडून गोळा केला जाई. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न काय बघा, 1857च्या उठावाला भारताचे पहिले स्वतंत्र युद्ध कोणी संबोधले आहे? 1857च्या उठावाला भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध असं म्हणून कोणी संबोधलं आहे? तर स्वातंत्र्यवीर सावरकर. त्यांनाच आपण काय म्हणतो? विनायक दामोदर सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1857च्या उठावाला भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध म्हणून संबोधले. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या लढाईने इंग्रजांनी भारतात प्रशासकीय शासनाचा पाया रचला? कोणत्या लढाईने इंग्रजांनी भारतात प्रशासकीय शासनाचा पाया रचला? तर उत्तर आहे बघा, प्लासीची लढाई. प्लासीच्या लढाईने इंग्रज आणि बंगालचा नवाब सिराजुद्दौला यांच्यातील लढाई झाली होती. कधी? 1757मध्ये. आणि त्या ठिकाणी काय झालं मग? इंग्रजांनी भारतात प्रशासकीय शासनाचा पाया रचला गेला. पुढचा प्रश्न आपण बघूया. 1919च्या कायद्याने कोणाला स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले? 1919च्या कायद्याने कोणाला स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले? उत्तर आहे ख्रिश्चन, शीख आणि अँग्लो इंडियन. 1919मध्ये मॉन्टेस्को चेम्सफोर्ड कायदा तयार करण्यात आला ब्रिटिशांतर्फे भारतामध्ये, आणि त्या अंतर्गत काय झालं, ख्रिश्चन, शीख आणि अँग्लो इंडियन यांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात आतापर्यंत किती वेळा आर्थिक आणीबाणी लागू करण्यात आली? भारतामध्ये आतापर्यंत किती वेळा आर्थिक आणीबाणी लागू करण्यात आली? तर उत्तर आहे बघा, एकदा पण नाही. काय मित्रांनो, भारतामध्ये एकदा पण आतापर्यंत आर्थिक आणीबाणी लागू केली गेली नाही, कारण इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकल 360नुसार भारतामध्ये मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने राष्ट्रपती प्रामुख्याने आर्थिक आणीबाणी लागू करतात. त्यानंतर आर्टिकल 356नुसार राष्ट्रपती शासन राज्यामध्ये लागते. त्यानंतर आर्टिकल 352नुसार राष्ट्रीय आणीबाणी लागते. कोणाच्या सल्ल्याने? राष्ट्रपतीच्या संमतीने आणि प्रधानमंत्र्याच्या सल्ल्याने आणीबाणी लागू होती. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. काय प्रश्न आहे? लखनौ काँग्रेस अधिवेशनात कोणी गांधीजीला चंपारण्यात येण्याचे आमंत्रण दिले? विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या ग्रोईंग स्टुडंट्सला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण आता आपण आपली जी व्हिडिओ सिरीज आहे ही कंटिन्यू अशीच चालू राहणार आहे आणि फायद्याचे प्रश्न आहे, खूप IMP प्रश्न आहेत. व्हिडिओ बघता बघता बेल आयकॉनला नक्की ऑल करून ठेवा, कारण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा काय प्रश्न आहे, लखनौ काँग्रेस अधिवेशनात कोणी गांधीजीला चंपारण्यात येण्याचे आमंत्रण दिले? तर त्यांचं नाव आहे काय? राजकुमार शुक्ला. राजकुमार शुक्ला यांनी काय केलं? लखनौ येथील काँग्रेस अधिवेशनामध्ये गांधीजींना चंपारण्यात येण्याचं आमंत्रण दिलं आणि चंपारण्य सत्याग्रह हा गांधीजींचा सर्वात पहिला सत्याग्रह आहे. तो कधी झाला? 1917मध्ये. तर हे चंपारण्य कुठे आहे? ते बिहारमधील, म्हणजे बिहार राज्यामध्ये ते चंपारण्य गाव आहे आणि हा जो सत्याग्रह आहे तो गांधीजींचा पहिला सत्याग्रह आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वात जास्त लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला? तर उत्तर आहे रत्नागिरी. याचं उत्तर आहे मित्रांनो रत्नागिरीला महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. लाहोर अधिवेशनात पूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली, त्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू हे इंडियन नॅशनल काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष होते आणि तेथे काय झालं? पूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली होती. ती कधी? 1929मध्ये. हे जे अधिवेशन भरलं होतं कुठं? लाहोरमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. कोणाच्या स्मरणार्थ 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून पाळला जातो? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर CV Raman. Doctor Ramchandra Venkataraman म्हणजे CV Raman यांच्या स्मरणार्थ 28 फेब्रुवारी हा दिवस प्रामुख्याने भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून पाळला जातो. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय आहे? आत्मीय सभेची स्थापना बंगालमध्ये कोणी केली? आत्मीय सभेची स्थापना बंगालमध्ये राजाराम मोहन राय यांनी केली. राजाराम मोहन राय यांना आपण काय म्हणतो? आधुनिक भारताचे जनक. कसं ना असा प्रश्न त्यांच्यावर येऊ शकतो की आधुनिक भारताचे जनक कोण आहे किंवा कोणाला म्हटलं जातं? तर राजाराम मोहन राय हे आधुनिक भारताचे जनक यांना म्हणतात. यांनी आत्मीय सभेची स्थापना कुठं केली? बंगालमध्ये केली. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा.
1857च्या उठावाचे तत्कालीन कारण कोणते होते? जो 1857ला उठाव झाला तर त्याचं कारण काय होतं? तर त्याचं कारण होतं बघा इनफिल्ड रायफल. इनफिल्ड रायफल हे 1857च्या उठावाचे तत्कालीन कारण होते. या रायफलमध्ये जनावरांच्या कातडीचा उपयोग झाला आहे असा गैरसमज सैन्यामध्ये झाला होता आणि त्यांच्यामध्ये त्यांनी मग ब्रिटिश सैन्यासोबत विद्रोह केला होता. बघा पुढचा प्रश्न काय आहे, कोणत्या लढाईने इंग्रजांनी फ्रेंचचा पूर्णपणे पाडाव केला? त्याला वंदिशची लढाई म्हणतो आपण. कोणती? वंदिवंशची लढाई. या लढाईमध्ये काय झालं, इंग्रजांनी फ्रेंचचा पूर्णपणे पाडाव केला आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय आहे, कोणत्या अधिवेशनात जहालवादी व मावळवादी यांच्यात संघर्ष झाला? तर उत्तर आहे बघा सुरत. सुरत येथील अधिवेशनामध्ये. कधी? 1907मध्ये. 1907मध्ये सुरतमध्ये आयोजित झाले इंडियन नॅशनल काँग्रेसचे अधिवेशन आणि यामध्ये जहाल आणि मावळवादी यांच्यात काय झालं होतं, संघर्ष झाला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, करडी क्रांती कशाशी संबंधित आहे? ज्या क्रांती आहे त्यापैकी जी करडी क्रांती ही कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो याचं उत्तर आहे बघा खते. प्रामुख्याने काय, खत उत्पादनाशी करडी क्रांती संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, गदर पार्टीची स्थापना सॅन फ्रान्सिस्कोमध्ये कोणी केली? गदर पार्टीची स्थापना सॅन फ्रान्सिस्कोमध्ये कोणी केली? तर उत्तर आहे लाला हरदयाल. सॅन फ्रान्सिस्को हे कुठे आहे? तर अमेरिकेमध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया, सुरत येथे इंग्रजांनी बांधलेली पहिली वसाहत कोणाच्या परवानगीने बांधली? तर त्याचं उत्तर आहे जहांगीर. मित्रांनो जहांगीर हा मुघल सम्राट जहांगीर यांच्या परवानगीने इंग्रजांनी सुरत येथे आपली पहिली वसाहत बांधली किंवा वखार स्थापन केली. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या वेळी पंजाबचा गव्हर्नर कोण होता? तर त्याचं उत्तर आहे जनरल डायर. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या वेळी पंजाबचा गव्हर्नर कोण होता? तर जनरल डायर हा पंजाबचा गव्हर्नर होता. आणि उद्धम सिंग याने काय केलं, लंडनला जाऊन याचा वध केलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, 1980 साली स्थापन झालेली राष्ट्रीय विमा प्रबोधिनी कोणत्या शहरामध्ये आहे? तर उत्तर आहे पुणे. कुठे? पुणे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पुणे. पुण्यामध्ये राष्ट्रीय विमा प्रबोधिनी 1980मध्ये ती स्थापन झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, तिसऱ्या अँग्लो मराठी युद्धात मराठ्यांच्या बाजूने कोण लढले? तिसरं जे अँग्लो मराठा युद्ध झालं याच्यामध्ये मराठ्यांच्या बाजूने कोण लढले? तर पिंडारी. पिंडारी हे तिसऱ्या अँग्लो मराठा युद्धात मराठ्यांच्या बाजूने लढले. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, इंडियन नॅशनल काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? सोपा प्रश्न आहे, बऱ्याच वेळेस हा प्रश्न रिपिटेशनमध्ये येऊ शकतो, IMP प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर बघा प्रश्न काय आहे, इंडियन नॅशनल काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे उमेशचंद्र बॅनर्जी. उमेशचंद्र बॅनर्जी हे इंडियन नॅशनल काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. इंडियन नॅशनल काँग्रेसचे पहिले अधिवेशन हे कधी 1885मध्ये भरले होते आणि कुठं भरले होते? तर मुंबई या ठिकाणी झाले होते. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी कोणी स्थापन केली? फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी कोणी स्थापन केली? तर उत्तर आहे कोलबर्ट. कोलबर्ट यांनी काय केलं? फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, मुस्लिम लीगची स्थापना 1906मध्ये कोणी केली? मुस्लिम लीगची स्थापना 1906मध्ये कोणी केली? उत्तर आहे नवाब सलीम मुल्ला व सर आगा खान यांनी. कुठं केली? ढाका या ठिकाणी केलेली आहे. मुस्लिम लीगची स्थापना 1906मध्ये झाली. कोणी केली? नवाब सलीमुल्ला व सर आगा खान यांनी. आणि कोणत्या ठिकाणी? ढाका या ठिकाणी. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया आपण. पहिल्या अँग्लो मराठा युद्धात इंग्रजांनी रघुनाथरावसोबत कोणता तह केला? तर पहिल्या अँग्लो मराठा युद्धामध्ये इंग्रजांनी रघुनाथराव सोबत कोणता तह केला? तर सालबाईचा तह म्हणतात त्याला, सालबाईचा तह. पहिल्या अँग्लो मराठा युद्धामध्ये रघुनाथराव यांनी इंग्रजांसोबत केलेला तह कोणता? सालबाईचा तह. पुढचा प्रश्न आपण बघूया. होमरूल चळवळीचे नेतृत्व महाराष्ट्र सोडून इतर राज्यात कोणी केले? तर होमरूल चळवळीचे नेतृत्व महाराष्ट्र सोडून इतर राज्यामध्ये ॲनी बेझंट यांनी केले. आयरिश विदुषी ॲनी बेझंट यांनी महाराष्ट्र सोडून संपूर्ण भारतामध्ये होमरूल चळवळीचे नेतृत्व केले. आणि महाराष्ट्रात कोणी केले? तर महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळक यांनी केले. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, जहांगीरचा कोर्टमध्ये सर्वप्रथम कोणता इंग्रजी व्यापारी आला होता? जहांगीरच्या कोर्टमध्ये सर्वप्रथम इंग्रज व्यापारी आला होता, तो होता विल्यम हॉकिन्स. पुढचा प्रश्न आपण बघूया. अभिनव भारत संघटना कोणी स्थापन केली होती? तर स्वातंत्र्यवीर सावरकर. अभिनव भारत संघटना ही स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी स्थापन केली होती. आणि तिचं जुनं नाव काय होतं? तिचं जुनं स्वरूप होतं मित्रमेळा. नंतर त्यांनी यांचे अभिनव भारत संघटनेमध्ये परिवर्तन केले. त्यानंतर काय करू आपण, पुढचा प्रश्न बघूया. पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला गेला? तर उत्तर आहे 21 जून 2015 रोजी.
पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, काळा कायदा कोणत्या कायद्यास म्हणतात? काळा कायदा जो आहे तो कोणत्या कायद्यास म्हणतात? तर त्याचं नाव आहे रॉलेट कायदा. त्याला रॉलेट ॲक्ट, रॉलेट कायदा याला काळा कायदा असं म्हणून संबोधलं जातं. पुढचा प्रश्न पहा, अँग्लो म्हैसूर युद्धात इंग्रजांनी टिपूसोबत तिसऱ्या युद्धात कोणता तह केला? कोणता तह केला? तर उत्तर आहे श्रीरंगपट्टणमचा तह. यामध्ये टिपूची हार झाली होती आणि चौथ्या अँग्लो म्हैसूर युद्धामध्ये टिपू मारला गेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खेडा सत्याग्रहामध्ये सोबत कोणाचा सहभाग होता? गांधीजीसोबत कोणाचा सहभाग होता खेडा सत्याग्रहामध्ये? कोणाचा सहभाग होता बघा, उत्तर काय येईल? कमेंटमध्ये उत्तर देत चला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर बरोबर येते ते मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तर बघा, खेडा सत्याग्रहामध्ये गांधीजीसोबत कोणाचा सहभाग होता? तर उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. वल्लभभाई पटेल यांचा सहभाग होता गांधींजीसोबत खेडा सत्याग्रहामध्ये. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया, भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर उत्तर आहे त्याचं अर्थातच सरोजिनी नायडू. भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? सरोजिनी नायडू ह्या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा ब्रिटनचे प्रधानमंत्री कोण होते? तर उत्तर आहे ॲटली. कोण होते? ॲटली हे ब्रिटनचे प्रधानमंत्री होते. कधी? भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा. पुढचा प्रश्न, भाषिक आधारावर किंवा तत्वावर स्थापन झालेले भारतातील पहिले राज्य कोणते? भाषिक आधारावर स्थापन झालेले भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर जे भाषिक तत्वावर स्थापन झाले ते आहे आंध्र प्रदेश. प्रामुख्याने 1956मध्ये ते स्थापन झाले. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया, भारतात ईस्ट इंडिया कंपनीने नेमलेला पहिला गव्हर्नर कोण होता? Lord William Bentinck. कोण होता? Lord William Bentinck भारताचा ईस्ट इंडिया कंपनी नेमलेला पहिला गव्हर्नर. आणि बंगालचा पहिला गव्हर्नर कोण होता? तर रॉबर्ट क्लाईव्ह. रॉबर्ट क्लाईव्ह हा बंगालचा पहिला गव्हर्नर. त्यानंतर बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल वॉरेन हेस्टिंग्ज. हेस्टिंग्ज हा कोण होता? बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल. आणि भारताचा व्हाईसराय लॉर्ड कॅनिंग. पहिला व्हाईसराय कोण होता? Lord Canning. पुढचा प्रश्न आपण बघूया, महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते? Blue Mormon. Maharashtra राज्याचे राज्य फुलपाखरू आहे ब्लू मॉर्मॉन. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केलेली. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.
आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक नक्की करत चला. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ पाहण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व मागचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया उद्याच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.